जनता पक्षाचे उज्ज्वल निकम यांचा स्वतंत्रपणे असा काही या मुंबई शहरामध्ये कोणताही इम्प्रिंट किंवा छाप नाहीये. वकिली कौशल्य त्यांच्याऐवजी आता राजकीय कौशल्य पणाला लागेल उज्ज्वल निकमांचं. सध्या आपल्याला एवढंच बघायला लागेल, प्रचार जो त्यांचा होईल त्या प्रचारावरती छाप असेल ती मोदींची आणि अमित शहाची आणि निश्चितच भारतीय जनता पक्षाची. आता त्यांनी भाजपच्या आश्रयाला जाऊन एक राजकीय रोल नवीन मिळवला आहे आणि त्यामुळे ही एक गोष्ट लोकांच्या मनात येते की हा माणूस फार उत्तम निघालेला आहे. सगळेजण भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना शंभर टक्के पाडतील. उद्धव ठाकरे, राहुल गांधी, नाना पटोले आणि शरद पवार यांचे जे काही उमेदवार असतील त्यांनाच लोक निवडून देतील. नमस्कार, मी विश्वास उटगी. गेले दोन तीन दिवस उज्ज्वल निकम यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आणि ती भारतीय जनता पक्षाकडून जाहीर झाल्यानंतर जनतेच्या मनात अनेक प्रश्न उभे राहत आहेत. ते साहजिकच आहेत. जळगावचे मूळचे असलेले उज्ज्वल निकम यांना मुंबईतून भाजप उमेदवारी देते याचा अर्थ काय? अर्थातच त्या उत्तर मुंबई भागामध्ये मुस्लिम जास्त जास्त लोक आहेत आणि दलितांची संख्या पण लक्षणीय आहे. पण त्याचबरोबर त्या भागामध्ये अनेक सुशिक्षित लोकांचा पण भरणा आहे, मोठा असा महत्वाचा मतदारसंघ तो आहे. आणि या ठिकाणी वर्षा गायकवाड यांच्या विरोधामध्ये त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. उमेदवारी मिळणं हा त्यांचा हक्क आहे, याबद्दल कोणालाही आक्षेप असता कामा नये. पण भारतीय जनता पक्षाने त्यांना उमेदवारी देणं याचे लोकांच्या मनातले जे अर्थ आहेत हे अगदी स्पष्ट आहेत. आपण उज्ज्वल निकम यांना गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्र सरकारच्या एकूणच एकनाथ शिंदे आणि त्यांच्या बरोबरीने जे सुरतेला पळून गेलेले लोक आहेत आणि सुरतवरून मग आसाम, आसामवरून मग परत मुंबईत येऊन त्यांनी मूळ शिवसेना पक्षाशी जी गद्दारी केली हा एक भाग. त्याच्यानंतर आपण हे बघितलं की होशियारी म्हणजे जे गव्हर्नर कोश्यारी होते त्यांची वक्तव्य आणि एकूणच महाराष्ट्र सरकार, उद्धव ठाकरेंचं सरकार पाडणं ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये अनेक जे संविधानाशी विशेष करून अभ्यास करणारे आणि बोलणारे आणि वकिलांची प्रॅक्टिस करणारे असे जे महत्वाची तीन चार नावं होती त्यात अर्थात उज्ज्वल निकम होतं. माध्यमामध्ये ती यायची, याचा अर्थ काय, त्याचा अर्थ काय सांगायला उल्हास बापट आणि मग असीम सरोदे हे सुद्धा आपली मांडणी करायची. ही मांडणी होत असताना त्यातला जो एक लॉजिकल भाग होता हा लोकांना समजायचा. पण उज्ज्वल निकम नेहमी जर तरच्या भाषेत बोलायचे, संशयास संशयास्पद वाटायचं की ते कोणाची तरी एक वकिली करतायत, कधीच स्पष्ट भूमिका नव्हती. मग सुप्रीम कोर्टाने होशियारी चुकीचे आहेत, चुकीचा आहे किंवा भरत गोगावले हा व्हीप चुकीचा आहे, उद्धव ठाकरेंचा पक्षप्रमुख म्हणून निर्णय बरोबर आहे, हे सगळे प्रश्न जेव्हा आणि एकूणच सरकार हे बेकायदेशीर आहे आणि त्यामुळे गद्दार मिंदे सरकार असं एकनाथ शिंदेचं नाव पडलं. आणि पुढचा कालखंड तर आपल्याला माहिती आहे की अजित पवारांचा अजित पवारांना फोडून शरद पवारांचा पक्ष पण फोडण्यात आला. ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये उज्ज्वल निकम हे कधी फारसे बोलत नसत, त्यामुळे त्यांची भाजपची जी बाजू आहे हे कुठेतरी लक्षात येत होतं. पण उज्ज्वल निकम गेल्या काही वर्षामध्ये त्याचं त्यांचं नावच हे झालं ते दाऊद इब्राहिम म्हणजे बॉम्बस्फोटाच्या एकोणीसशे त्र्याण्णव पासूनच्या अनेक केसेसमध्ये ते एक पब्लिक प्रॉसिक्युटर होते, ते एक त्यांचं चांगलं नाव झालं. त्याबरोबरच कसाबच्या संदर्भामध्ये ती जी काही विशेष त्यांनी केस चालवली तेव्हाही त्यांचं नाव झालं. या दोन्ही केसेसच्या संदर्भामध्ये म्हणजे बॉम्बस्फोटाच्या केस आणि कसाबच्या संदर्भातली केस, हे पाकिस्तानने भारतावरती केलेला हल्ला या संदर्भामध्ये एक पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून भारत देशाची बाजू त्यांनी कोर्टामध्ये मांडली. त्यामुळे त्यांच्या त्या कर्तृत्वाला अनेक लोकांना ते पसंत पडलं, ते आदरणीय ठरले. परंतु इथे जेव्हा भारतीय जनता पक्षाने त्यांना जी उमेदवारी दिलेली आहे ती उमेदवारी बघितल्यानंतर त्यांच्यातला छुपा रुस्तम हा जनतेपुढे आलेला आहे. कारण उत्तर मुंबईमध्ये बराच काळ उमेदवार भाजपला मिळत नव्हता. पूनम महाजन यांची उमेदवारी कापून म्हणजे त्यांचं तिकीट कापून यापूर्वी विजय झालेले काँग्रेसच्या विरोधात ज्यांनी विजय मिळाला भारतीय जनता पक्षाच्या या दहा वर्षाच्या कालखंडात त्यांचं नाव पूनम महाजन होतं. पण तरी सुद्धा पूनम महाजनवरती अविश्वास दाखवून भाजपने हा जळगाव म्हणजे खानदेशचे हे उज्ज्वल निकम यांना आणलं. त्यामुळे आता ते पक्के भाजपचेच होते याचा जो पूर्वी संशय व्यक्त व्हायचा गेल्या दोन तीन वर्षामध्ये तो आता कन्फर्म झालाय. जाणकारांना हे माहीत नसेल की पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून त्यांना जे माध्यमांपुढे प्रसिद्धी मिळायची त्यावेळेस ते ज्या पद्धतीने मांडणी करायची ते एक त्याला म्हणतो ना पॅरेटिंग, एखादी गोष्ट पोपटासारखं बोलणं हे लोकांना दिसायचं. कारण एका ठराविक मुद्द्यावरतीच त्यांना बोलावं लागायचं आणि पाठांतर केल्यासारखंच ते बोलतात हे लोकांना लक्षात यायचं. हा शब्द मी जाणीवपूर्वक एवढ्यासाठीच वापरला, याचं कारण बॉम्बस्फोटाच्या जे काही सुप्रसिद्ध खटले झाले आणि त्यात भारताचा विजय झाला पाकिस्तानच्या विरोधामध्ये, तीच गोष्ट कसाबच्या बाबतीमध्ये, तेव्हा पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून त्यांना स्वतःचं मत मांडण्याचा काही अधिकार होता का? जाणकारांना हे सगळं माहिती आहे की या केसेस ओपन कोर्टामध्ये कधीच झालेल्या नाही आहेत. म्हणजे टाडा कोर्ट किंवा मोक्का कोर्ट ही क्लोज कोर्ट असतात आणि इन कॅमेरा ते संपूर्णपणे सुनावणी होत असते. आणि ज्या ठिकाणी बॉम्बस्फोटातले देशद्रोही या देशातले आणि विदेशातले पकडले गेले, त्यांची जी ट्रायल आहे ती त्या क्लोज कोर्टात झालेली आहे. आणि त्याचबरोबर कसाब हा तर I S आयचा एजंट किंवा पाकिस्तानी मनुष्य भारतावरती हल्ला करणारे जे कोणी त्यावेळेस त्याच्या बरोबरचे लोक होते, बरेचसे मारले गेले, ह्याला जिवंत पकडला. त्यामुळे एक पाकिस्तानी I S आयचा ट्रेंड कमांडो किंवा एजंट याला जिवंत पकडून त्याला अंतिमतः फाशी देण्यात आली. हे जगापुढे भारत देशाने दाखवून दिलं की आम्ही I S I Pakistan आणि त्याच्या मागे सी I सुद्धा आहे हे अनेकांना माहिती आहे. आणि त्या ठिकाणी सुरक्षा यंत्रणांची ही जी काही प्रचंड मोठी दैदिप्यमान कामगिरी आहे की शत्रू राष्ट्राचा हल्ला हा त्यांनी आटोक्यात आणला आणि शत्रूला त्याचा गुन्हा सिद्ध आंतरराष्ट्रीय पातळीवरती त्यांनी करून दाखवलं, म्हणजे बॉम्बस्फोटाचे खटले आणि कसाबचा खटला. यामुळे ह्याच दोन्ही महत्वाच्या खटल्यांना आंतरराष्ट्रीय स्वरूप प्राप्त झालं की भारताने आपली न्याय्य व्यवस्था ही इंटॅक्ट ठेवलेली आहे आणि शत्रूंचा हल्ला परतावून तर लावलाच आहे, पण गुन्हेगारांना कायद्यान्वये शिक्षा दिलेली आहे. त्यामुळे खसाब कसाबचं एज्युकेशन म्हणजे एक्झिक्युशन हे जस्टिफाय ठरलं. तर ह्या सगळ्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम हे सुरक्षा यंत्रणांचं होमवर्क याच्याच आधारे आपली मांडणी करत होतं आणि म्हणून त्यांना स्वतः स्वतंत्रपणे काही वेगळं आर्ग्युमेंट करावंच लागत नव्हतं, हे सर्व जाणकारांना माहीत आहे. आणि म्हणून एक ट्युशन दिल्यानंतर जे एक ट्रेंड वकील बोलतील याच पद्धतीने त्यांची मांडणी होती आणि त्यात ते नक्कीच हुशार आहे. पण म्हणून त्यांच्या हुशारीवरती किंवा त्यांच्या त्यांनी जे केलं केलेलं काम आहे याच्याविषयी अनादर दाखवण्याची काही गरज नाही आहे. हे काम सरकारी वकील म्हणून त्यांनी प्रामाणिकपणे केलेलं आहे आणि होय चांगलं केलेलं आहे. पण त्याचा फायदा जर भारतीय जनता पक्ष म्हणून की आम्ही देशद्रोह्यांना कसा धडा शिकवला, हा आमचा मनुष्य उज्ज्वल निकम याच्यामुळे शक्य झालं, अशी जी काही बतावणी भारतीय जनता पक्ष सातत्याने करते हा मात्र बकवास आहे. हा बकवास आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष हा एक खोटा राष्ट्रवाद जपणारा किंवा खोट्या राष्ट्रवादाचाच प्रचार करणारा आणि सातत्याने त्यांचे पंतप्रधान, त्यांचे होम मिनिस्टर किंवा त्यांचे नेते, सगळेच नेते खालपासून वरपर्यंत सगळेच नेते एक भ्रामक राष्ट्रवाद जोपासण्याचा प्रयत्न करतात आणि त्याचे प्रतिनिधी म्हणून त्यांना उज्ज्वल निकम ज्या उत्तर मुंबईमध्ये मुस्लिम बहुल आणि दलितांची प्रचंड मोठी गरिबांची वस्ती त्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी हिंदू मुस्लिम राजकारण करणारे मोदी आणि अमित शहा हे तर अर्थातच तिकडे सभा घ्यायला येतीलच, पण हा उमेदवार ऑलरेडी ज्या पद्धतीने प्रकट होतोय हे त्यांच्या दृष्टीने त्यांना कॅश इन करणं किंवा तो ऍडव्हान्टेज घेणं या दृष्टीने उज्ज्वल निकम यांची उमेदवारी ही जाहीर झालेली आहे. आता त्यांचा फॉर्म भरण्याची प्रक्रिया काल किंवा आज झालेली पण असेल. मुद्दा हा की आता ते भारतीय जनता पक्षाचे अधिकृत प्रतिनिधी आहे म्हणून एक स्पष्टपणे विचारणं आवश्यक आहे की मणिपूरमध्ये कायद्याचं उल्लंघन झालं, व्हर्च्युअली स्टेट टेररिझम झालं, तेव्हा उज्ज्वल निकम काहीच बोललेले नाहीयेत. त्यांनी आतापर्यंत पुलवामाबद्दल कधीच उच्चार केलेला नाहीये. होय, भारतीय जनता पक्षाचे नेते असलेले आणि जम्मू काश्मीरचे गव्हर्नर मलिक साहेबांनी मात्र अनेक वेळा सांगितलं की हे भारताची चूक आहे आणि चाळीस जवान मारले गेले. तेव्हा उज्ज्वल निकम यांचा कायदा तज्ञ जागा झाला नाही. पुलवामा असो किंवा अनेक भारतीय जनता पक्षाने जे गैरव्यवहार केलेले आहेत, होय अगदी मागच्या लोकसभेमध्ये त्यांनी इंडियन पिनल कोडमध्ये जी अमेंडमेंट करून जी पोलिसांना कुठल्याही नागरिकाला चौकशी करता आता जी काही उपलब्धता आहे तीन दिवस, सात दिवस, मॅक्झिमम चौदा दिवस कस्टडी, त्याच्या जे तीन महिने किंवा सहा महिन्याची कस्टडी उपलब्ध करणं हा जो काही सर्रास युएपीए सारखा गैरवापर करण्यासाठी एक नवीन कायदा दुरुस्ती केली, याबद्दल बोलताना म्हणजे किंबहुना माझं म्हणणं एक एक जुलैपासून जो कायदा लागू होईल तो केंद्र सरकारच्या हातात पोलीस राज निर्माण करणारा कायदा असेल. त्यामुळे ही कायद्यामधल्या दुरुस्ती अत्यंत नागरिकांच्या हिताच्या विरोधात आहे. पण उज्ज्वल निकम एक कायदा तज्ज्ञ म्हणून या कालखंडात कधीही भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बोललेले दिसत नाही. एवढंच कशाला, दिल्लीला आत्ता जे काही कायदा बदल झाले आणि तीनशे सत्तरचा कायदा रद्द करणं असो किंवा तीनशे सत्तर कायदा रद्द केल्यानंतर एकच म्हणजे केंद्र शासनाच्या कंट्रोलमध्ये लडाख आलं, त्या ठिकाणी तिथे जे काही एक सायंटिस्ट आहेत वांगचुक हे पद्मभूषण मिळालेले आहेत, त्यांना टेररिस्ट म्हणून संबोधण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे होम मिनिस्टर सातत्याने वक्तव्य करतायत. असे व्हिडिओज आहेत. आणि होम म्हणजे त्या ठिकाणी लडाखला एक स्टेटहूड द्यावं, प्रत्यक्षात ते चीनच्या विरोधातच लढतायत, कारण धोका चीनपासून आहे. पण अशा वेळेस आपले गृहमंत्री चुकतायत, आपले पंतप्रधान चुकतायत असं उज्ज्वल निकम या मधल्या काळात कायदा तज्ज्ञ म्हणून कधीही बोलल्याचं कोणी ऐकलं असेल तर सांगावं जरूर. त्यामुळे हे कायदा तज्ज्ञ हे मुळातच एक पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून त्यांना जे एक रोल दिला होता, जसा अभिनेत्याला एखादा रोल असतो सिनेमामध्ये आणि तो चांगला वठ वठवला तर तो हिरो होतो, तो सिनेमा चालतो. जवळजवळ त्यांना मिळालेल्या केसेसमध्ये सुरक्षा यंत्रणांचा होमवर्क याच्या आधारानेच उज्ज्वल निकम काम करत असत आणि त्यांनी ते चोख बजावलेले आहे. आणि त्या केसेस जिंकल्यानंतर त्यांचं आंतरराष्ट्रीय दर्जावरती नाव झालंय. पण त्या नावाचा आता गैरवापर भारतीय जनता पक्ष करणारच आहे, पण स्वतः उज्ज्वल निकम पण करू पाहतायत. आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही गैरकृत्याला गेल्या वर्ष दोन वर्षात किंवा गेल्या दहा वर्षात कधीही अटकाव केला, टीका केली असं दिसत नाही. आणि म्हणून ते प्रत्यक्षामध्ये भारतीय जनता पक्षाचंच काम करत होते. आणि आता त्यांना त्यांची एक वकिलाची भूमिका, पब्लिक प्रॉसिक्युटरची भूमिका, कायदे तज्ज्ञाची भूमिका ही आता बाजूला जाऊन एक राजकीय नेता म्हणून त्यांना भाजपने नवीन रोल दिलेला आहे. त्या रोलमध्ये अर्थातच मोदींच्या पाठिंब्याशिवाय त्यांना वेगळं काही करता येणार नाही आणि मोदींनी चुकीचं काही केलं तर एक शब्दही त्यांना बोलता येणार नाही, कारण का भारतीय जनता पक्षाच्या विरोधात ते गेल्या दहा वर्षात एक शब्दही बोललेले नाहीयेत. आणि म्हणून महाराष्ट्र सरकार पाडण्याचा प्रकार असेल किंवा भारतीय जनता पक्षाचे बेकायदेशीर व्यवहार असेल याबद्दल कधीही हे कायदा तज्ज्ञ एक चकार शब्दही न बोलणारे आता त्यांना या राजकीय रणधुमाळीमध्ये वर्षाताई गायकवाड या निश्चितपणे त्या ठिकाणी धूळ चारतील आणि वर्षाताई गायकवाड यांना प्रचंड बहुमताने लोक निवडून देतील. कारण सुनील दत्त, प्रिया दत्त, आणि काँग्रेसचा हा किल्ला असलेला जो काही मतदारसंघ आहे उत्तर मुंबई, त्या ठिकाणी आपलं राजकीय कौश आपलं वकिली कौशल्य त्याच्याऐवजी आता राजकीय कौशल्य पणाला लागेल उज्ज्वल निकमांचं. सध्या आपल्याला एवढंच बघायला लागेल, प्रचार जो त्यांचा होईल त्या प्रचारावरती छाप असेल ती मोदींची आणि अमित शहाची आणि निश्चितच भारतीय जनता पक्षाची, हेच आपल्याला दिसेल. आणि म्हणून आत्ताच त्यांच्यातले छुपा रुस्तम जो आहे तो आता प्रकट झालेला आहे. भारतीय जनता पक्षाचं त्यांनी काम करणं हे चुकीचं असं कोणी म्हणणार नाही, परंतु ते छुपे रुस्तम आहेत हे मात्र, आणि त्यांचं आतापर्यंत कर्तृत्व हे खरं तर आणखी कोणाचं सुद्धा एक महत्वाचं कर्तृत्व आहे, मात्र क्रेडिट त्यांना मिळालंय हे जाणकारांना माहीत असल्यामुळे आता त्यांनी भाजपच्या आश्रयाला जाऊन एक राजकीय रोल नवीन मिळवलाय आणि त्यामुळे ही एक गोष्ट लोकांच्या मनात येते की हा माणूस छुपा रुस्तम निघालेला आहे. आणि म्हणून हा व्हिडिओ एक जनतेच्या माहितीसाठी आहे, एवढंच आत्ताचं सांगणं आहे.